जय सद्गुरू मैत्रिणींनो, कसे आहात? मस्त आहात ना? तर हा पुढचा ब्लॉग आहे मैत्रिणींनो. सर्वप्रथम इथे या गडावर, सप्तशृंगीच्या गडावर येणाऱ्या भाविकांचे खूप खूप मनापासून स्वागत. मी इथे रसवंती घ्यायला आलेली आहे, उसाचा रस. तर इथे पाहू शकता खूप गर्दी आहे आणि इथं फुकट उसाचा रस आहे, त्यामुळे भरपूर गर्दी आणि भाविक एकदम मनसोक्त थंडगार असा रस प्यायला इथे रांगा लावत आहेत. आणि आज भरपूर गर्दी आहे आणि किती मशिनी आहेत तुम्ही पहा, पाच सहा मशिनी आहेत इथं पाहू शकता. आणि इथे वाटप चालू आहे थंडगार उसाचा रस मैत्रिणींनो. तर इथे मी आलेली आहे रस घ्यायला माझ्या मिस्टरांना. तर तुम्ही पाहू शकता इथे हे सर्व जे आहेत कामगार माणसं इथे ते खूप लांबून आलेले आहेत धुळ्यावरनं. आणि धुळ्यावरनं इथे सतीश तात्या महाले यांच्यातर्फे इथे फुकट रस वाटप चालू आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे आणि खूप मोठं इथे रसवंती वाटप चालू आहे. मैत्रिणींनो, किती रांगा आहेत पाहू शकता तुम्ही. स्पेशल माणसांची बाय बायकांची रांग आहे. आणि मी इथे रस घेऊन आलेली आहे माझ्या मिस्टरांना. आणि इथं रथ आलेला आहे, तर ह्या रथाची सर्वजण इथे वाट पाहत आहे. हा रथ शिरपूरवरनं आलेला आहे. इकडे धुळा, शिरपूर, अमळनेर, चाळीसगाव असे नंदुरबार खूप लांबून लांबून इथे लोक येतात. आणि बघा हा रथ शिरपूरवरनं आलेला आहे आणि त्यांच्याबरोबर तिकडची माणसंसुद्धा आलेली आहेत. आता इथे देवीचा रथ थांबलेला आहे आणि इथे सर्वजण रस प्यायला गेलेले आहेत. इथे मी देवीचा पाय पडत आहे. आता सर्वजण आलेले आहेत. कामगार माणसं बघा इथे सर्वजण जे रस वाटप करत होते तिथले सुद्धा माणसं इथे आलेले आहेत. आणि इथे आरती होत आहे. तर इथे आरतीचा साठी इथे आम्ही सर्वजण जमलेलो आहोत. तर तुम्ही पाहू शकता मैत्रिणींनो, खूप छान वाटत आहे. असे अशा वातावरणामध्ये खूप भारी आणि आनंदसुद्धा वाटत आहे. तर इथे आता ह्या ज्या बाया वगैरे बायका उभ्या आहेत इथे, आता हे अंबा माता, लक आपली सप्तशृंगी माता, तर या माते सप्तशृंगी देवीच्या मातेच्या गाण्यावर मस्तपैकी नाच करत आहे. तुम्ही पाहू शकता आणि खूप आनंद वाटत आहे त्यांना. आणि त्यां त्यांचं पाहून मला पण असं वाटत आहे की मी पण थोडंसं जावा नाचायला. तर पाहू शकता इथे खूप छान वाटत आहे वातावरण आणि खूप दुरून आलेले आहेत हे लोक, खूप लांब लांबचे आहेत.
आता ही देवीची देवीचा जो रथ आहे तो गडावर जाणार आहे. आता इथे मला सुद्धा वाटलं की मी जावा म्हणून मी पण आलेली आहे. तुम्ही पाहू शकता इथे. तर आता सगळ्यांमध्ये आनंद वाटतो, खूप छान वाटतं. तर आता इथे थोडंसं मी पण इथे हे सप्तशृंगी मातेच्या गाण्यावर थोडंसं नाचलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे इथे आमच्या दुकानाच्या जवळ रथ उभा होता देवीचा. तर पाहू शकता मैत्रिणी तुम्ही, खूप आनंदाने हे नाचू राहिले. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा हा आणि नवीन कोणी असेल तर सबस्क्राईब करा.